नमस्कार श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. बऱ्याच मोठ्या गॅपनंतर आज एक अभिवाचन आपल्यासाठी सादर करतोय. झाडू आणि चपला यांचा संवाद. लेखक राजीव तांबे. महाराष्ट्र टाइम्सच्या मैफल पुरवणीतलं बालोद्यानमधील हे एक लिखाण आहे, ज्याचं कात्रण मी माझ्याकडे कापून जपून ठेवलं होतं. काय माहीत किती दिवसांपूर्वीचं आहे, तरी साधारणतः वीस ते पंचवीस वर्षांपूर्वीचं असावं. राजीव तांबे हे लहान मुलांसाठी लिहिणारे फार छान लिखाण करतात. तर अचानक मला जुनी कागदपत्र चाळताना हे कात्रण मिळालं, मी ते पुन्हा वाचलं, मला फार आवडलं. तर म्हटलं चला आपल्या श्रोत्यांसाठी याचंच अभिवाचन करूया. तर ऐकूया झाडू आणि चपला यांच्यातला संवाद. लिहिला आहे राजीव तांबे यांनी. दुपारचे अकरा वाजले. घर कसं शांत शांत. मुलं गेली शाळेत आणि मोठी माणसं कामावर. आता संध्याकाळी मुलं आली की मग गडबड गोंधळ सुरू. धाडकन दार उघडून मावशी आल्या. एका हाताने झाडू सरकवत कोपऱ्यात त्यांनी चपला उडवल्या आणि मटकन खुर्चीत बसल्या. मावशीबाई थकल्या होत्या. खुर्चीत बसल्या बसल्या त्यांचा डोळा लागला आणि झाडू आणि चपला गप्पा मारू लागल्या. झाडू, दिसत नाही, तुमचे अंगठे तुटलेत वाटतं. चपला, काय झालं? झाडू, वा, लाथ मारता आणि वर विचारता. चपला, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो, त्या मावशीबाईंनी आम्हाला फेकलं, पण तरी पडताना आम्ही सोल सांभाळून पडलो म्हटलं. अहो झाडूराव, आयुष्यभर माणसांच्या लाथा खाणारे आम्ही तुम्हाला लाथ मारावी असं आमच्या सोलात सुद्धा येत नाही बरं. बरं बरं ठीक आहे. आणि काय हो झाडूराव, तुम्ही नेहमी आमचा रागराग का करता? हा, बरं झालं विचारलं. हा, जरा स्पष्टच बोलतो. अहो, तुमच्यामुळे माझं काम वाढतं. आ, ते कसं काय बाई? अ ते कसं काय म्हणे. अहो, या घरात सगळ्या जगातली घाण आणणारे तुम्ही आणि झाडणारे आम्ही. झाडून झाडून माझी काडीन काडी थकून जाते. आणि पुन्हा, आता पुन्हा काय? अहो, थकल्यावर जरा अंग टाकावं तर तेही नाही. निमूटपणे कोपऱ्यात उभं राहण्याची शिक्षा. खरंच या माणसांच्या डोक्यात तुटलेल्या काड्या भरल्या आहेत की काय, झाडच जाणे.
अहो झाडू शेठ, तुम्ही खूपच सुखी आहात बरं. तुम्ही फक्त घरच झाडता, इकडची धूळ तिकडे करता, पण आम्ही वागवा अंगठ्यामागे पट्टे आहेत म्हणून काय वाटेल ते बोलावं वाटतं. तुझ्या काही पट्ट्याला पॉलिश आहे की नाही? का उचलला पट्टा आणि लावला अंगठ्याला? अहो किती रागवता, जरा शांत व्हा. अहो तुम्ही अजून घराबाहेर पडला नाहीत, त्यामुळे बाहेरचं जग तुम्ही बघितलंच नाहीये. हम्म, ते खरंच आहे म्हणा. आम्हाला तापलेल्या जमिनीवर चालावं लागतंच, पण पण काय? काटेकुटे, दगडमाती, चिखलपाणी, घाणकचरा, सिमेंट डांबर, डोंगर दर्या, चढ उतार, ऊन सावली, नदी नाले, कचरा. अहो थांबा थांबा, अहो हे तर सगळे जोडशब्द आहेत, त्याच्याशी तुमचा काय संबंध? कमाले बाई, अहो या जोड शब्दांच्या डोक्यावर आम्ही असतो आणि तुमच्या डोक्यावर माणूस. काय? अगदी बरोबर. त्यामुळेच तर आमचं सँडविच होतं, हाल सँडविच. आ, हाल सँडविच? आता हे काय नवीनच? अहो खालून टोकेरी दगड आणि वरून जाडजूड माणूस आणि मधल्यामध्ये आमचं सँडविच, स्पेशल हाल सँडविच. <laughs> हम्म, खरंच हा, तुमचे किती हाल होतात हो. अहो झाडूजी, हा तर एपिसोड नंबर वन झाला. काही माणसं आम्हाला घासत ओढत फरफटत चालतात. आम्ही मळलो, खराब झालो, धुळीने माखलो, घाणीत पडलो, तरीही आम्हाला पुसत नाहीत, साधा ब्रश सुद्धा करत नाहीत. पण स्वतःचे दात मात्र ब्रशने साफ करतात, केस ब्रशने विंचरतात. हम्म, याचा अर्थ माणसांना खूप काही समजतं असं नव्हे हो. मग आता माझे पाय जर सरळ राहिले तर या माणसांची घरं अधिक स्वच्छ होतील की नाही? पण या माणसांमुळे माझे पाय झाले वाकडे. म्हणजे तुमचे पाय सरळ असावेत हे या सरळ पायांच्या माणसांना समजत नाही? अगदी बरोबर. अहो मला नीट टांगून ठेवलं तर माझे पाय सरळ राहतील ना. पण ही आळशी माणसं मला दिवस रात्र कोपऱ्यात उभं करून ठेवतात.
आणि त्यामुळे तुमचे पाय वाकडे होतात. हो ना, गेले चार महिने मी रोज लंगडत लंगडत केर काढतोय, पण कुणाला माझी दया येत नाही. हो, परवा परवा आमच्या कुटुंबातल्या दोन काड्या गळून पडल्या हो. त्यांना ढकलत ढकलत कोपऱ्यात नेताना इतर काड्या शहारल्या. जाऊ दे झाडू भाऊ, दुःखी होऊ नका. अहो, तुमच्या काड्या घट्ट करा. माणसं काय आणि आपण काय, असे प्रसंग सर्वांनाच येतात. उगाच काड्यांची कडकड करून काय करणार? आ आ हो हो, आली या कचऱ्यासी झाडावे समर्थ. कसे? झाडू भाऊ, आठ दिवसांपूर्वीची गोष्ट. माझ्या डाव्या बहिणीचा अंगठा तुटला, तरी मावशींना कळलंच नाही. पण चांगली ठेच लागली तर त्याच चिडल्या. अंगठा मुळासकट उपटून त्यांनी फेकून दिला आणि पाय घसपटत निघाल्या तरातरा. मला मागे वळून सुद्धा बघता येईना हो. आमचे सोल बधीर झाले. हम्म, याला म्हणतात दुष्टपणा. नंतर मावशींनी एक अंगठा दत्तक घेतला. हा नवीन अंगठा आत्ता आमच्या कुटुंबात बऱ्यापैकी रुळलाय. सोल, पट्टा, अंगठा, वादी, बटणं, बक्कल या सगळ्या नातेवाईकांची त्याची आता बऱ्यापैकी ओळख झालीये. आ, ती कशी काय बुवा? म्हणजे काही स्नेहसंमेलन वगैरे? आ अहो झाडूपंत, या नवीन अंगठ्याचं नातं आमच्याशी धाग्या धाग्याने जोडलं गेलंय, हातोडीने ठोकलं गेलंय आणि सहवासाने आमचं प्रेम वाढलंय बरं. हम्म, पण आमच्या काडी काडीने कमी होणाऱ्या कुटुंबात कधीच भर पडत नाही. पण तुमचं बरं आहे, तुम्ही दोघी जणी आहात, स्वतःला सांभाळायला एकमेकींचा आधार आहे, गप्पा मारायला बोलायला दोघींना एकमेकींची साथ आहे. हॅ, कसलं काय आणि अनवाणी पाय. घरी आलं की माणसं आम्हाला कोपऱ्यात उडवून देतात. दोघींची तोंड दोन दिशांना होतात. म्हणतात ना, दोन बहिणी शेजारी, भेट नाही घरीदारी. हम्म, यावर काहीतरी उपाय शोधलाच पाहिजे. आ, तुम्ही तुम्ही त्यांच्या पायाला गुदगुल्या का करत नाही? आ? वा, म्हणजे माणसं थयथयाट करतील आणि आमचेच सोल झिजतील. आपला जीव वाचला पाहिजे आणि त्यांना अक्कल आली पाहिजे, असा काहीतरी उपाय हवा. हम्म, म्हणजे काय करावं बरं?
झाडूपंत, तुम्ही त्यांच्या डोक्यातली जळमटं का नाही झाडून टाकत? हा, आणि तुम्ही त्यांना चांगल्या मार्गाने का नाही घेऊन जात? हम्म, हे काम कठीण आहे पण शक्य आहे. कसं काय बुवा? अहो, कुठल्याही परिस्थितीत आपण कुरकुर न करता चांगलं काम केलं की माणसं सुधरतीलच की काय. म्हणजे मी काडी काडीने चांगलं वागत गेलो तर माणसात झाडू इतकी प्रगती होईल म्हणता? हो, आणि आमच्या कुटुंबाने जर माणसाचे पाय घट्ट धरले तर माणसांची पावलं दमदार पडतील, प्रगतीकडे वळतील, हो की नाही? एवढ्यात मावशीबाई दचकून जाग्या झाल्या. कसं कुणास ठाऊक, पण त्यांनी झाडू टांगून ठेवला, चपला पुसल्या आणि त्या कोपऱ्यात नीटपणे ठेवल्या. तर मित्रांनो, हा होता झाडू आणि चपला यांच्यातला संवाद. हा लेख महाराष्ट्र टाइम्सच्या बालोद्यान पुरवणीतला आहे आणि तो लिहिला आहे मुलांसाठीचे लेखक राजीव तांबे यांनी. हे अभिवाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून माझ्या म्हणजे विकास बलवंत शुक्ल यांच्या आवाजात ऐकायला मिळालं. आपल्याला लेख आणि त्याचं अभिवाचन कसं वाटलं हे व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून किंवा व्हॉट्सअप करून मला कळवलं तर मला आवडेल. आजचं अभिवाचन जर आपल्याला आवडलं असेल तर कृपा करून त्याला आपल्या मित्रमंडळींशी, घरातील लहान मुलांशी शेअर करा. आणि जर तुम्हाला Vikasvani या यूट्यूब चॅनलवरची माझी अभिवाचनं आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.